साई आदर्श मल्टीस्टेटच्या 2024च्या दिनदर्शिकेचं प्रकाशन साई आदर्श संस्थेच्या सभागृहामध्ये श्रीरामपूरचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराव शिवपूजे यांच्या हस्ते पार पडले. याप्रसंगी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय सोनवणे, चेअरमन शिवाजीराव कपाळे, साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे, आदर्श पतसंस्था व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, प्रकाश सोनी, किशोर थोरात, सुनील विश्वासराव, बाळासाहेब तांबे, पोलीस कॉन्स्टेबल नितीन शिरसाट, वेदांत कपाळे, धीरज कपाळे, दत्तात्रय दरंदले, पारस नाहर, दत्तात्रय साळुंके, पत्रकार गणेश विघे, रमेश कुंभार आदी हजर होते.
10 वर्षांमध्ये साई आदर्श मल्टीस्टेटनं खूप प्रोग्रेस केलेला आहे. फक्त 10 वर्षांमध्ये 150 कोटीची ठेव, जवळपास 100 कोटीचं व्याज त्यांनी दिलेलं आहे आणि उलाढाल बघितली तर जवळपास 1000 कोटींची आहे. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने 10 वर्षामध्ये त्यांनी आपला विस्तार केलेला आहे. आजच्या या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. इथून पुढे सुद्धा आपला जो विस्तार आहे तो अशाच प्रकारे राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
प्रास्ताविकात शिवाजीराव कपाळे म्हणाले की गेल्या 10 वर्षामध्ये 155 कोटी ठेवी हेच संस्थेचं खरं यश आहे. पतसंस्था चळवळ बदनाम होत असताना पारदर्शक काम करून भक्कम परिस्थिती आम्ही निर्माण केली. ग्रामीण भागामध्ये शाखा प्रस्थापित करून सेवा, सुरक्षा, विश्वास व विकास ब्रीदवाक्य संगणकीकृत आधुनिक सोयी आम्ही देत आहोत. साई आदर्श मल्टीस्टेटच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही नेहमीच सामाजिक कार्याचा वसा हाती घेतलेला आहे. बाईट. वेदांत कपाळे यांची बँकेमध्ये उच्च अधिकारपदी निवड झाल्याबद्दल DYSP Shivpuje यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. याप्रसंगी सूत्रसंचालन बापू तनपुरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे मॅनेजर सचिन खडके आणि कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.